स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, वीस वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर शून्य टक्के मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार सात ते आठ हजारांचा फायदा. ऑफर दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांसोबत आहे. कर्जतचं पर्यटन वाढवण्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करत असतो. त्यामुळे अनेक जर बघितलं कर्जतमध्ये मोठ्या प्रमाणात गल्ली गल्लीत रिसॉर्ट झालेले आहेत. पार त्या डोंगरापर्यंत रिसॉर्ट संस्कृती जी आहे आपल्या कर्जतमध्ये पाहायला मिळते. पण कर्जतच्या रिसॉर्टचा जो आहे दर्जा तो पूर्णपणे घसरलेला आहे. कारण कर्जतमध्ये अनेक पर्यटक जे असतात शनिवार रविवार मोठ्या प्रमाणात येत असतात, परंतु स्पर्धा इतकी निर्माण झाली की अनेक रिसॉर्ट जे आहे चार पाच हजारापेक्षा ही रिसॉर्ट पुढे गेलेले आहेत, अनेक विला असतील, त्यामुळे जो दर्जा जो आहे रिसॉर्टचा पूर्णपणे घसरलेला आपल्याला दिसून येते. त्यामुळे अनेक जण बघितलं रिसॉर्टवर या स्पर्धेमुळे जो आठशे हजार बाराशे जे शनिवारपर्यंत एका व्यक्तीचे ठेवतायत, एका व्यक्तीचे बाराशे हजार रुपये घ्यायला लागले, एकेका दोन हजार अठराशे बावीसशे तेवीसशेपर्यंत हा रेट असणारा आता मात्र तो कुठेतरी दर्जा घसरताना दिसून येते. स्पर्धा निर्माण झालेली आणि गल्ली गल्लीत हे रिसॉर्ट निर्माण झाल्यामुळे हा सगळा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे पर्यटक जरी येत असेल त्या कारण शनिवार रविवार हे दोन दिवस असतात, ह्या दोन दिवसामध्ये आपली उपजीविका होत असते. पर्यटनावर कर्जत तालुका जो आहे तो पण विकसित होतोय, त्याची ओळख कर्जतच्या पर्यटना दृष्टीने महत्त्वाची आहे. मात्र कर्जतमधल्या रिसॉर्टवाल्यांनी जर एक नियमावली तयार केली, संघटना जरी असली, भूमिपुत्र संघटना जरी असली तरी मात्र एक नियमावली जी बघणं आवश्यक आहे. बाहेरचे लोक मोठ्या प्रमाणात मुंबईतून येऊन रिसॉर्ट काढलेत, हॉटेल काढले, आपला त्याला विरोध नाही ना, विरोध नसताय, कारण प्रत्येकाला धंदा करायचा आहे आणि धंद्यातून कर्जतची जो उपजीविकेचा प्रश्न तो सुटतो ना आपल्याला दिसून येत आहे. मात्र जे संघटना आहे किंवा जे आहेत लोकांनी ठरवलं पाहिजे की बाबा एवढाच रेट घेतला पाहिजे, एवढं याच्या रेटच्या पुढे जाता कामा नये, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. मात्र असं जर आपण विचार केला गेला तर अनेक रिसॉर्ट जे हजार बाराशे शनिवार रविवार घेत आहेत, त्यामुळे रिसॉर्टचा जो दर्जा जो आहे पूर्णपणे गेलेला दिसून येत आहे. त्यामुळे जी स्पर्धा निर्माण झालेली आहे त्या स्पर्धेचा विचार जरी आपण करणार असलो, शनिवार रविवार मोठ्या प्रमाणात गिऱ्हाईक येत आहे, तुम्ही मार्केटिंगला माणसं ठेवा, अधिक अधिक मार्केटिंग कसं होईल या दृष्टीने प्रयत्न करा. माझा जो दर्जा घसरून, कारण शेवटी रिसॉर्ट चालत असताना सगळं जो मेंटेनन्सचा खर्च मोठ्या प्रमाणात होतोय, प्रत्येक गोष्टीत मेंटेनन्स होतो. तुम्ही हजार बाराशे दिले घेतले तर त्या रूममध्ये आहे सगळ्या गोष्टी सुविधा त्या पर्यटकाला द्यावे लागतात, त्याचा विचार कुठे तर तुम्ही केला गेला पाहिजे. त्यामुळे रिसॉर्टचा खर्च जो दर्जा जो आहे काही लोकांनी घालवला त्याचा विचार कुठेतरी झाला गेला पाहिजे. त्यामुळे आपण सुविधा, पर्यटक खुश झाला पाहिजे, पर्यटक इथून परत आला पाहिजे या दृष्टीने तुम्ही प्रयत्न केले गेले पाहिजे, त्या दृष्टीने झाले गेले पाहिजे. मात्र अनेक लोक जे आहेत रिसॉर्ट जर बघितलं हजार बाराशे येऊन ठेपलेले आहे. त्यामुळे कर्जतच्या रिसॉर्ट संस्कृतीमध्ये जो दर्जा घसरल्यामुळे भविष्यामध्ये हे रिसॉर्ट काय परिस्थिती निर्माण होईल सांगता येत नाही. पण मात्र कर्जतच्या रिसॉर्टचा दर्जा जो आहे काही लोकांनी घालवलेला आहे. त्याचा विचार, त्याचा मंथन कुठं तर होणं आवश्यक आहे, हे मात्र नक्की. धन्यवाद.